नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे श्रद्धाज वर्ल्डमध्ये. आज आपण पाहणार आहोत रोजच्या वापरातील स्वयंपाकघरात असणारा आपला लोखंडी तवा स्वच्छ करण्याच्या काही सोप्या टिप्स. अशा काही टिप्स वापरून तुम्ही तुमचा कमी वेळामध्ये तवा नवीनसारखा बनवू शकता. पहिली टीप आहे, तव्यावर थोडं मीठ टाका आणि त्यावर थोडं तेल घाला. एका कागदाच्या टिश्यूने किंवा कपड्याने मीठ आणि तेलाचं मिश्रण तव्यावर चांगलंच घासून घ्या. यामुळे तव्यावरील अन्नाचे अवशेष कमी आणि चिकटपणा दूर होईल. दुसरी टीप आहे, तव्यावर थोडं मीठ टाका आणि एक अर्धावट कापलेला लिंबाचा रस तव्यावर टाकून तो चांगला घासून घ्या. लिंबाच्या रसामुळे तव्यावर जाम झालेला चिकटपणा आणि काळेपणा कमी होतो. नंतर तो तवा कोमट पाण्याने धुवा. तिसरी टीप आहे, तवा गरम पाण्यात ठेवा आणि त्यावर चांगलं स्क्रब करून घ्या. तव्यावरील अन्नाचे अवशेष सहजपणे निघून जातील. त्यानंतर तवा कोरडा करून त्यावर थोडंसं तेल लावून काही मिनटे तो तसाच ठेवा. चौथी टीप आहे, तव्यावर थोडं बेकिंग सोडा टाका आणि त्यावरती थंड थोडं पाणी घाला. तवा हलक्या हाताने घासून घ्या. यामुळे अन्नावरील डाग दूर, तव्यावरील डाग दूर होण्यास मदत होते. पाचवी टीप आहे, लोखंडी तवा वापरल्यानंतर लगेचच कोमट पाण्याने आणि स्क्रबने स्वच्छ धुवा. यामुळे त्यावरील चिकटपणा दूर होण्यास मदत होईल. सहावी टीप आहे, तव्यावर चिकट पदार्थ शिजवू नका किंवा कमी प्रमाणात शिजवा. तवा स्वच्छ ठेवण्यासाठी अन्नाची चिकटपणा टाळा. तवा नेहमी कोरडा ठेवा आणि त्यावरती तेल लावून ठेवा. सातवी टीप, जर तवा चिटकत असेल तर अंडी फोडून तव्यावर पसरवा आणि हलक्या आचेवर गरम करा. अंड्याचा चिकटपणा तव्यावरील तेल आणि चिकटपणाशी मिश्रित होऊन स्वच्छ करतो. यानंतर तवा कोमट पाण्याने धुवा. आठवी टीप, कोळशाचा एक लहान तुकडा तव्यावर घासा. कोळसा लोखंडावरती जाम झालेला गंज आणि काळेपणा काढतोय. त्यानंतर तवा स्वच्छ साबणाने धुवून टाका. नववी टीप, लोखंडी तवा वापरल्यानंतर नेहमी त्यावरती थोडं तेल लावून ठेवा. यामुळे तवा गंजण्यापासून वाचतो आणि तवा स्वच्छ राहतो. दहावी टीप, तवा धुतल्यानंतर लगेचच कोरडा करा. तवा ओलसर ठेवू नका, कारण की ओलसरमुळे तवा गंजू शकतो. तवा कोरडा करण्यासाठी कागदाच्या टॉवेलचा वापर करा, कागदाचा किंवा टॉवेलचा. 11वी टीप आहे, तव्यावर जाम झालेला जिद्दी डागासाठी कठोर स्क्रब किंवा पिण्याचा खाण्याचा सोड्याचा वापर करा. यामुळे त्यावरील चिकटपणा जाम झालेला सहजपणे निघू शकतो. 12वी टीप, नव्या लोखंडी तव्याला एकदा त्यासाठी तव्यावर तेलाचा एक थर लावून गरम करा आणि थोडं थंड होऊन ते नंतर चांगल्या पाण्याने, स्वच्छ पाण्याने तो धुवून घ्या.
सीझन करून घ्या.
13वी टीप, तवा नेहमी मध्यम आचेवरती गरम करा. खूप गरम आचेवर ठेवल्यास तव्यावर जळकट डाग पडू शकतात. नंतर ते साफ करणं कठीण होईल. 14वी टीप, तवा स्वच्छ करण्यासाठी नेहमी नैसर्गिक पदार्थाचा वापर करा, जसे की लिंबू, मीठ किंवा बेकिंग सोडा. 15वी टीप आहे, जर तवा गंजला असेल तर त्या भागावरती मीठ टाका आणि त्यावरती थोडा लिंबाचा रस पिळून घासा. गंज निघून जाईल. त्यानंतर तवा कोमट पाण्याने धुवून घ्या आणि कोरडा करून तेलाचा थर लावा. 16वी टीप आहे, तव्यावरती अन्नाचा वास टिकून राहतो असे वाटल्यास तव्यावर पाण्याचा थोडासा शिंतोडा करा आणि काही मिनिटे उकळून ते पाणी नंतर ओतून द्या. तवा कोरडा पुसून ठेवा. 17वी टीप, काही वेळा तव्यावरती खूप जिद्दी डाग पडतात.
प्युमिस स्टोन वापरून तेव्हा.
तवा हलक्या हाताने घासून घ्या. यामुळे तव्यावरील जळकट डाग दूर होतील. 18वी टीप, लोखंडी तवा स्वच्छ करण्यासाठी स्टील स्क्रब ब्रश किंवा कोकोनट स्क्रबर वापरा. हे डाग दूर करण्यास, स्वच्छ करण्यास तवा मदत करतील. 19वी टीप आहे, तवा वापरून झाल्यानंतर आणि स्वच्छ केल्यानंतर त्यावरती थोडं तेल लावून ठेवा. यामुळे तवा गंजण्यापासून वाचतो आणि पुढच्या वापरासाठी तयार राहतो. 20वी टीप, तवा दररोज वापरल्यास त्याची अवस्था चांगली राहते. कमी वापरल्यास गंजण्याची शक्यता वाढते. 21वी टीप आहे, तवा नेहमी कोरड्या आणि हवेशीर जागेत ठेवा. ओलसर किंवा बंद ठिकाणी ठेवल्यास गंजण्याचा धोका असतो. 22वी टीप, तवा वापरल्यानंतर लगेचच कोमट पाण्याने स्वच्छ धुवा. यामुळे तव्यावरील अन्नाचे अवशेष किंवा तेल चिकटपणा नाहीसा होतो आणि तवा स्वच्छ ठेवणे सोपे होईल. 23वी टीप, तव्यावर हलके डाग असल्यास तांदळाचे पीठ तव्यावरती टाका आणि हलक्या हाताने किंवा कागदाच्या किंवा टॉवेलने घासून घ्या. हे एक नैसर्गिक स्वच्छ करणार आहे जो डाग आणि चिकटपणा दूर करतो. 24वी टीप, तवा नव्याने घेतल्यास किंवा तवा दीर्घकाळ वापरला नसल्यास त्याला सीझन करणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी तव्यावर तेलाचा थर लावून ठेवा. 25वी टीप आहे, तवा पाण्यात जास्त काळ भिजवून ठेवू नका, कारण की लवकरात लवकर पाण्यातून काढून कोरडा पुसून घ्या. ओलसरपणा गंजण्याचे मुख्य कारण ठरू शकते. 26वी टीप आहे, तवा स्वच्छ करण्यासाठी गरम पाण्याचा वापर करू नका, त्याऐवजी कोमट पाण्याचा वापर करा. गरम पाण्यामुळे तव्याचे डाग थर काढून जाऊ शकतात, ज्यामुळे तवा गंजण्याची शक्यता वाढते.
27वी टीप, tawa नियमितपणे तपासा की त्यावरती गंज किंवा जळकटपणा जमलेला नाही ना. वेळोवेळी tawa तपासल्यास त्याला त्वरित स्वच्छ करता येईल. 28वी टीप, लोखंडी tawa स्वच्छ करण्यासाठी साबणाचा जास्त वापर करू नका. साबण तव्यावरील तेलाचा नैसर्गिक थर काढून टाकतो. त्याऐवजी नैसर्गिक साफसफाईच्या पदार्थाचा वापर करा. 29वी टीप, tawa धुतल्यानंतर नेहमी तो कोरड्या कपड्याने पुसून घ्या. यामुळे तव्यावरील ओलसरपणा राहणार नाही आणि tawa गंजण्यापासून वाचेल. 30वी टीप, अनेक वेळा tawa स्वच्छ करण्यासाठी पाण्याचा वापरच पुरेसा असतो. फक्त पाणी आणि स्क्रबचा वापर करून tawa स्वच्छ करा आणि कोरडा पुसून घ्या. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.